आता विषय तुम्हाला सविस्तर सांगतो काय घडलं ते आज हे सर्व कामगार हे सर्व कामगार अमित ठाकरेंकडे न्याय मागायला गेले होते की ह्यांना या माताडी कामगारांना या माताड्याच्या हक्काच काम मिळावं यांच्यासाठी मी भांडत होतो त्यांचा विनय अगरवाल नावाचा मित्र अमित ठाकरे राज ठाकरे जर मला मारायचं तर ना जीव मारून टाका पण मी हे सोडणार नाही अशा प्रकारे जर ह्यात मोगलाई असेल मराठी मराठी करायचं तर मराठीच्या नावावर अन्याय करणारे हे थोतांड ठाकरे आहेत थोतांड ठाकरे हे मराठी माणसाचे कैवारी नाही आहेत हे व्यापारीचे कैवारी आहेत व्यापाऱ्यांचे दलाल आहेत दलाल राज ठाकरे आणि राज ठाकरेचा पक्ष हा दलाल आहे फक्त वसुली बहादूर करणारा पक्ष आहे त्याच्या पलीकडे काही नाही आहे मी मला ह्या सगळ्या फेसबुक लावलं तर माझा जीव पण घेतला घेतील मला मारून टाकतील माझा मर्डर होईल पण मी ह्या विषय सोडणार नाही या गरीबांना न्याय मिळत नाही तो पण मी हा विषय सोडणार नाही राज ठाकरे आणि राज ठाकरे त्याचा सहकारी अमित ठाकरे अमित ठाकरे आणि त्याच्यात ते चिल्लर पिल्लर जी काही लोक होती त्यांनी माझ्यावर हात उचलला आज जीव घेण्याचा प्रयत्न केला माझा कसा बसा जीव वाचवून आलं या माताडी कामगाराच्या माताडी कामगारांना मला पळवून आणलंय तो वाचवलं यांनी मला राजगडच्या खाली राजगडच्या आतमध्ये घुसून मला मारले काय करायचं ते काय आहे नेमकं काय राज ठाकरे दाखवतात एक करतात एक वीस वर्ष घालवलं त्या था राज ठाकरेंबरोबर पण राज ठाकरेंचा था पक्ष फक्त आणि फक्त खंडणी फोर आहे त्यांना काही गरज नाही त्यांना पक्षात फक्त खंडण्या गोळ्या करण्यासाठी आम्ही ठाकरेला बसवलं जातं आणि अमित ठाकरेंच्या माध्यमातून खंडण्या गोळ्या केल्या जातात याच्यासाठी पक्ष आहे आम्ही गरिबाने काय करायचं कुणाकडे नाही बघायचं मुख्यमंत्री काय करणार ह्या विषयात फडणवीस काय करणार ह्या विषयात करणार का राज ठाकरेंच्या कारवाई आज जीव घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे जीव निस्त निस्त आव्हान आहे मराठी माणसाचा कैवारी असल्याचा बाकी काही नाही काही आव्हान नाही मराठी माणसाचे लायकच नाही हा सगळा खेळ आहे ना राज ठाकरे राज ठाकरे आणि राज ठाकरेची टीम ज्यांना जरा जरी मराठी माणसाचे कैवारी असते ना ऑफ द रेकॉर्ड बोलत होता ना धरण गोळाला करायला सांगतात हे त्यांचं संघटन आहे माझी संघटना प्रणित केली त्यावेळेला मी सांगितलं होतं मी कामगाराच्या आयुष्यात आयुष्यात कॉम्प्रोमाइज करणार नाही मराठी कामगार सांगा ही माझी स्वतंत्र संघटना आहे आता माझ्या संघटनेत आलेल्या कामगारांना हे मला प्रेशर आणणार हे ठरवणार हे ठरवणार का सांगा काय करायचं मी मी जरी माझ्या जीवाला काही बरेवट झालं तर याला जबाबदार अमित ठाकरे राज ठाकरे आणि त्याचे कार्यकर्ते खंडणी बहादरांचा पक्ष आहे बाकी काही नाही